नमस्कार सेविका ताईनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ हा आपल्या सर्व भगिनीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत कामाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर सर्वप्रथम बऱ्याच अशा anganwadi सेविके ताईंनी कमेंट केली होती की ताई पोषण ट्रॅकरमध्ये आपण काम करत आहात, परंतु आपला जो प्रोत्साहन भत्ता असतो त्याचे काय. तर सर्व अंगणवाडीसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी की आपण जे पोषण ट्रॅकरमध्ये काम करत आहात तर त्याच पोषण ट्रॅकरचा प्रोत्साहन भत्ता हा बऱ्याच ठिकाणी आता मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर तुमच्यापर्यंत देखील ही आनंदाची बातमी लवकरच येणार. तर तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये काम हे नियमित करावे आणि आपल्या सर्वांना प्रोत्साहन राशी ही नियमित मिळावे अशी आशा करते. तर आज व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण सर्वप्रथम जो अपडेट होता त्याच्यामध्ये आपल्याला स्टॉक रजिस्टर आलेले आहे. तर जे साठा रजिस्टर आले तर त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचे. तर सर्व ताईंना एक विनंती आहे की बऱ्याच अशा anganwadi सेविकांनी हे स्टॉक रजि साठा रजिस्टर समजून न घेता भरलेले आहेत, तर बऱ्याच अशा चुका झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसं भरायचं ते आपण शिकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक सर्वांना हात जोडून विनंती की हा व्हिडिओ आपल्या इतर भगिनीपर्यंत आपण नक्की शेअर करायचं आहे, कारण आपण एकमेकांना सहकार्य केल्यावरच आपलं पोषण ट्रॅकरचं काम हे चांगलं होणार आहे. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ आपल्या सर्व भगिनीपर्यंत शेअर नक्कीच करावा. तर सर्वप्रथम आपल्याला साठा रजिस्टर भरण्यासाठी आपल्याला डेली ट्रॅकरमध्ये जायचं आहे, कारण आपल्याला T H R आणि एच सी एम कसे भरायचे ते बघायचे. तर सर्वप्रथम आपल्याला सर्व भगिनींना माहिती असेल तर हे जे पहिलं ऑप्शन आहे ए डब्ल्यू सी फोटो, तर आपल्याला इथं फोटो घ्यायचा आहे. तर फोटो घेतल्यानंतर आपला म्हणजे आहार वाटप केंद्रावर झालेला आहे याचा अर्थ असा होत असतो. तर फोटो घेऊन आपल्याला सबमिट केल्यानंतर आपल्याला जे मो मॉर्निंग सकाळचा नाश्ता आणि उपस्थिती नोंदवण्यासाठी आपल्याला इथं टिक करायची आहे. तर टिक केल्यानंतर आपल्याला सर्व जे लाभार्थी आपले हजर असतील ते आपल्याला इथं भरून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लाभार्थी नोंदवून घेतल्यानंतर आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपल्या इथं जी उपस्थिती असते ती आपल्या इथं नोंदवली गेलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला हे बघा, त्यानंतर आपल्याला एच सी एम म्हणजे आपण जो गरम ताजा आहार देत असतो, कारण आपण आता बऱ्याच अशा anganwadi मध्ये आहार शिजवून देत असतो, त्याच्यामुळे आपल्याला तो देखील नोंदवायचा आहे. तर तीन ते सहा याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे आपण उपस्थिती लावली आहे त्या मुलांची आपल्याला इथं एच सी एममध्ये नोंद करायची आहे. तर आपण ज्यावेळेस एच सी एमला नोंद करत आहोत, क्लिक करत आहोत, तर आपलं लक्षात आलेलं असेल की इथं हे बघा, तर आपल्या लक्षात आलं असेल जे अपडेटच्या पूर्वी आपल्याला फक्त एच सी एम भरल्यानंतर सबमिट हे बटन क्लिक करायचं होतं, परंतु आता नवीन अपडेटमध्ये एच सी एम अशा प्रकारे दाखवत आहे. तर आपल्याला इथं या ठिकाणी आपल्याला सिलेक्टला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारचे दोन ऑप्शन येतील आपल्यासमोर. तर जे ऑप्शन आहे तर जो वरचा ऑप्शन आहे तो कुक मील आणि दुसरं पॅकेट. तर आपल्याला आपण आहार शिजवून देत आहे तर आपल्याला पहिलं ऑप्शन हे क्लिक करायचं आहे, कारण आपण एस सी एम हा शिजवून देत असतो. तर पहिलं खूप ह्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं सबमिटचं ऑप्शन ओपन झालं आहे, तर सबमिट करायचं आहे. तर आपण आप आपल्या जे लाभार्थी आहे त्याची आपण उपस्थिती नोंदवलेली आहे, त्याची हजेरी भरली आहे आणि तिसरं म्हणजे त्यांना जो आपण आहार देत आहोत तो आहार देखील आपण इथं नोंदवून घेतलेला आहे. तर नोंदवून घेतल्यानंतर जर नेट अडचण असेल तर ते लवकर हो सबमिट होणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं जोपर्यंत सबमिट होत नाही तोपर्यंत थोडं थांबायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपला एस सी एम हा नोंद झालेला आहे, इथं आपल्याला दिसत आहे. तर एस सी एम नोंद झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला ॲक्टिव्हिटी सिलेक्ट करायची की आपण anganwadi क्षेत्रामध्ये आज कुठल्या प्रकारचे ॲक्टिव्हिटी केलेली आहे. तर इथं आपल्याला सिलेक्ट केल्यानंतर आपण स्वच्छता आणि शिक्षण दोघं घेत असतो, त्यामुळे दोघं सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. हे झालं आपलं एस सी एमचं. आता जो एस सी एम म्हणजे जो आपण गरम ताजा आहार मुलांना दिला आहे तर तो कशा प्रकारे नोंदणी करायचा आहे, तर आपल्याला स्टॉक रजिस्टरमध्ये जायचं आहे, साठा रजिस्टरमध्ये. तर हे जे पहिलं आहे तर ते टी एच आरसाठी आहे. तर मागच्या वेळेस देखील मी ही पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे, तरी मी थोडक्यात सांगू इच्छिते. तर हे आपलं टी एच आर आहे, तर हा कसा नोंदवायचा हा देखील आपण शिकणार आहोत. तर आता सध्या आपल्याला एस सी एमवर चर्चा करायची आहे, तर एस सी एमला आपल्याला क्लिक करायचे. तर एस सी एमला क्लिक केल्यानंतर तुम्हाला मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे हा जे पहिलं ऑप्शन आहे ते आपल्याला हा आहार जो ग्रॅममध्ये मिळालेला आहे तो वरूनच आपला येत असतो. त्यानंतर आपण हे रिसीव्ह केलेले आहे आणि हे जे डिस्ट्रीब्यूट आहे ते आपल्याला वाटप करायचे. अशा प्रकारे इथं तीन पर्याय दिलेले आहे. त्यानंतर आपण जर स्क्रॉलिंग केलं त्यानंतर आपल्याला हे बघा अशा प्रकारे इथं एस सी एमची नोंद करायची आहे. तर पहिलं आहे एस सी एमची नोंद ही पॅकेटमध्ये करायची, तर आपण पॅकेट देत नाही, आपण आहार शिजवून देत असतो, त्यामुळे आपल्याला दुसरं दोन नंबरच्या ऑप्शनला हे क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल अशा प्रकारे जे पेज ओपन होणार आहे, तर ते पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं जे आपले लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याच्या ग्रॅमप्रमाणे एकूण वाटप आपल्याला ग्रॅममध्ये टाकायचे आहे की आपण आजच्या दिवशी किती ग्रॅम आहार वाटप केलेला आहे. तर तो ग्रॅम कसा काढायचा ते देखील आपण इथं बघणार आहोत. तर हे बघा आपल्याला वरून असे रजिस्टर मिळाले असतील तर अशा प्रकारे आपल्याला ग्रॅममध्ये काढायचे आहे. तर जे गहू आहे ते आपल्याला चाळीस ग्रॅम घ्यायचे आहे. त्यानंतर अडतीस अधिक दहा ग्रॅम मूग अधिक बघा इथं आठ ग्रॅम साखर, त्यानंतर तेल दहा ग्रॅम, त्यानंतर बघा चोवीस ग्रॅम म्हट इथं बघा चोवीस ग्रॅम हरभरा, त्यानंतर दोन ग्रॅम चटणी, मीठ आणि हळद. अशा प्रकारे आपल्याला हा पूर्ण आहार एकत्रीकरण करायचा आहे. तर हा आहार पूर्ण अधिक केल्यानंतर आपला एकूण आहार होतो एकशे अडतीस ग्रॅम. ठीक आहे, तर आपल्याला एकशे अडतीस ग्रॅम गुणिले आपले इथं लाभार्थी गुणिले आपल्याला करून घ्यायचे आहे. तर हे बघा आपल्याला इथं एकशे अडतीस म्हटले तर एकशे अडतीस ग्रॅम एका दिवसाची वाटप, त्यानंतर आपले लाभार्थी. तर अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहे. तर एकूण ग्रॅम आहे वाटप एका दिवसाची सहा किलो तीनशे अठ्ठेचाळीस. तर ही जी आपली एकूण आलेली ती आपल्याला इथं टाकून घ्यायची. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं टिक करायचे आहे. टिक केल्यानंतर आपल्याला आपले जे वाटप आहे ते आपल्याला ग्रॅममध्ये टाकायचे आहे राशन. तर सहा किलो तीनशे अठ्ठेचाळीस हा आपला एका दिवसाचा वाटप आहे. त्यानंतर आजची आपली इथं तारीख येत आहे. त्याच्यानंतर आपल्याला ॲड the stock म्हणजे आपलं साठा रजिस्टरमध्ये त्याला नोंद करायची. तर आपल्याला इथं ॲड म्हणायचे आहे. त्यानंतर आपलं जे नो आपण ग्रॅममध्ये वाटप केलं ते सक्सेसफुली इथं आपल्याला दाखवत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपलं साठा रज रजिस्टरमध्ये देखील त्याची नोंद होत आहे. तर आपलं इथं लक्षात येईलच. तर बऱ्याच अशा anganwadi सेविकांनी दे बऱ्याच अशा इथं चुकीची माहिती भरली आहे. तर मा माझं देखील तुम्ही इथं बघू शकतात, कारण त्यांनी पहिले लाभार्थी नोंदवायला लावले होते, परंतु आता जेव्हा व्ही सी जॉईन केली त्यावेळेस त्यांनी ग्रॅममध्ये नोंदणी करायला लावली आहे, कारण तिथं आपल्याला ग्रॅम असा शब्द वापरलेला आहे. बघा, add S C M add S C M stock ration in इथं ग्रॅममध्ये म्हटलेलं आहे. तर आपल्याला इथं ग्रॅममध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळे इथं नोंदणी करत असताना आपल्याला ग्राममध्ये इथं टाकायचं आहे. तर आपल्या बऱ्याच अशा anganwadi सेविकाताईंच्या हे लाभार्थी टाकलेले आहे. तर आता एक तारखेपासून आपल्याला स्टॉक रजिस्टर जे आपले साठा रजिस्टर बनवायचं आहे त्याच्यात आपल्याला ग्रॅमची नोंदणी करायची. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर आपलं रजिस्टर बघायचं असेल तर इथं क्लिक केल्यानंतर त्या दिवसाचे आपले इथं लाभार्थी किती दिवस म्हणजे सॉरी किती वाटप केलं ते आपल्याला इथं लक्षात येणार आहे. त्याच्यानंतर टी एच आरचं देखील आपण थोडक्यात चर्चा करून घेऊ. तर टी एच आर हा आपल्याकडे जो वाटप करत होता तर आपण चार पॅकेट हे गहूचे देत होतो. त्याच्यानंतर आपण हरभरा दोन, त्याच्यानंतर डाळ एक, साखर, हळद, मीठ अशा प्रकारे आपण सर्व अकरा पॅकेट हे टी एच आर देत होते. परंतु आता त्यांच्या म्हणण्यानुसार तो पूर्ण आहार बंद होणार आहे आणि हा वेगळा आहार येणार आहे आता. तर त्याच्यामध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार जो आपण टी एच आर लाभार्थ्यांना देणार आहे तर तो मिनिमम म्हणजे कमीत कमी एक पॅकेट आणि मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त दोन पॅकेटची आपल्याला ही नोंदणी करायची. तर ही ज्यावेळेस आपण नोंदणी करत असतो तर सर्वप्रथम आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपले जे गरोदर माता आहेत तर ते आपल्याला इथं पॅकेट्स म्हटलं आहे, तर पॅकेटमध्ये आपल्याला इथं नोंदणी करायची आहे. तर आपण अशा प्रकारे हे सर्व पॅकेट नोंद केल्यानंतर इथं आपली टोटल येणार आहे. टोटल आल्यानंतर आपल्याला इथं ती कोणत्या तारखेला आपण एकूण लाभार्थ्यांना पॅकेट वाटप केले ते आपल्याला इथं ॲड करायचे आणि ह्याचा देखील वेगळ्या प्रकारे इथं साठा रजिस्टर हे तयार होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एच सी एम आणि T H R हे दोघं जे साठा रजिस्टरमध्ये नोंद करायची ते व्यवस्थित नोंद करायची आणि हा व्हिडिओ आपण इतर भगिनीपर्यंत शेअर करायचे आहे, जेणेकरून सर्व anganwadi सेविका हे आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये व्यवस्थित काम करतील आणि त्यांना प्रोत्साहन राशी देखील वेळेवर प्राप्त होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या देखील बऱ्याच चुका असतात, त्याच्यामुळे जर काही चुकीची माहिती आहे असं तुम्हाला आढळले तर तुम्ही नक्कीच कमेंट करायचे आहे आणि व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. धन्यवाद.